हाय हॅलो, S M क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण अशी वेगळ्या पद्धतीची भाजी बनवणार आहोत. तर बघूया, तिथे घेतलेला आहे मी बटाटे, वटाणे आणि बीट, फुलगोबी. तर असे आपण याच्यात भाज्या घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या आपण कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत सगळ्या मिक्स करून. तर चला आता आपण कुकरमध्ये हे टाकून घेऊयात आणि याला शिजवून घ्यायचं आहे. शकता आपण छान असे बटाटे अशा सगळ्या भाज्या मिक्स करून घेतलेल्या आहे. याच्यात आपण बीट टाकल्यामुळे असा छान आपल्या भाजीला कलर आलेला आहे. लाल गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे आणि एक कांदा, एक टमाटर असं परतून घ्यायचं आहे फोडणीमध्ये. इथे बघू शकता अशा पद्धतीने. तर इथे बघू शकता अद्रक लसणाची पेस्ट आपण असं पातळ करून घेतलेलं आहे, थोडंसं बारीक दळून घेतलेलं आहे. ते टाकून घ्यायचं आहे, त्याला पण छान फोडणी देऊन घ्यायची. तर आता आपण याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. याला पण छान असं फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर पण आपण बारीक चिरून घ्यायची. एकदम कोथिंबीर पण स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घ्यायची. तर इथे मी एव्हरेस्ट मसाला आणलेला आहे पावभाजीचा, हा आपण दीड चमचा टाकून घ्यायचा आहे. थोडे हळद टाकून घेतले आणि दीड चमचा आपण लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि दीड चमचा आपण एव्हरेस्ट पावभाजी मसाला टाकून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता फोडणीमध्ये आपण दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे, एव्हरेस्ट पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे दीड चमचा आणि बारीक चिरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. इथे बघू शकता आपण एक चमचा आंबारी मसाला टाकलेला आहे. थोडा आपल्या भाज्या असं मॅश करून घ्यायच्या आहे. बटाटे बघू शकता अशा पात छान आपला मॅश करून घेतलेला आहे. तर आता हे फोडणीमध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. आता इथे आपले फोडणी छान अशी परतून झालेली आहे. त्याच्यात हे सगळ्या आपल्या भाज्या टाकून घ्यायच्या आहे आणि छान फोडणीत मिक्स करून घ्यायचे आहे. हे बीटमुळे याला आपला आपल्या ह्या भाजीला पावभाजीला आपल्या छान असा लाल कलर आलेला आहे. हे तर इथे बघू शकता आपण थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे, त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी साधारण अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहे. अर्धा अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे म्हणजे. तर इथे बघू शकता आपण थोडं अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. असे छान आता हिला उकळू द्यायची, थोडी घट्ट होऊ द्यायची. अशी आपली छान अशी पावभाजी तयार झालेली आहे, इथे बघू शकता. तर अशा पद्धतीची पावभाजी तुम्ही पण नक्की करून बघा. तर चला आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात. तर इथं मी साधारण एक चमचा मीठ टाकते.
मीठ टाकल्यानंतर असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मीठ आपलं मिक्स झालं पाहिजे पूर्ण भाजीमध्ये. तर आता ही लाल भाजी याच्यामुळे दिसते कारण आपण त्याच्यात बीट टाकलेलं आहे थोडं, एक तुकडा रंग येण्यासाठी. तर अशी छान आपली लाल भाजी तयार झालेली आहे. इथे बघू शकता आपण बीट असं आपण खात नाही, त्याच्यामुळे भाजीत टाकून खाल्लं तर आपल्या सगळ्यांच्या पोटात जातं आणि त्याच्याने छान असं आपल्याला फायदा होतो. आता याला छान असं उकळून घ्यायचं आहे थोडं पाच दहा मिनटं. तर बघू शकता अशी छान आपली पावभाजी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण अशी पावभाजी घरच्या घरी तयार करा आणि खा. तर माझे व्हिडिओ रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.